नमस्कार मित्रांनो, काशिनाथ कुटे सोमवडी मावळ यांच्या हौशा आणि शंभू या बैलाची आपण थोडक्यात मुलाखत करत आहोत. ते मित्रांनो, चला दाखवतो तुम्हाला शंभू आणि हौशा.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
बैल कुठले?
सोमवडी.
सोमवडी. नाव काय?
काशीनाथ मारुती कुटे.
काशीनाथ मारुती कुठे.
हा.
बैलाचं नाव काय आहे पांढऱ्या?
हौशा, हौशा.
हौशा. आणि त्याच्या जोडीचं नाव काय?
शंभू.
सेमू.
शंभू.
शंभू. अच्छा, आणि बाबा, बैल किती वर्षाचा आहे हा?
ते नाही सांगता यायचं.
हा.
हा 5 वर्षाचा बैल.
5 वर्षाचा आहे. कुठल्या खांदी धावतो हा बैल?
दोन्ही खांदे.
अच्छा, दोन्ही खांदी धावतो. बाबा, आतापर्यंत कुठल्या कुठल्या घाटावर पळाला?
आतापर्यंत सगळ्याच घाटांना पळवलेला आहे त्याला.
सगळ्या घाटावर. मुख्य गुलाल कुठला झाला?
चार ठिकाणी झाला.
कुठल्या कुठल्या आल्या बाबा?
तुंगारलीला झाला.
तुंगारली.
हा, तिकडं भुशीमध्ये झाला.
अजून?
अजून तुगाव.
अच्छा, बरं, तुम्हाला याच्याबरोबर कुठली कुठली बैल धावली बाबा?
ह्याच्याबरोबर भयानक बैल धावली आतापर्यंत.
किती बैल धावली तरी?
15 ते 20 बैल धावले त्याचे.
15-20 बैल धावले.
हा, आता एक माझा बैल मुंबईला आहे आता सुद्धा.
मुंबईला?
हा, ह्याच्याबरोबर.
याच्याबरोबरच. काय नाव आहे त्याचं?
ते सुरजा.
हा बैल फक्त सेकंदालाच पळतो का अजून कुठं कुठं पळवला?
नाही, सेकंदालाच पळावला त्याला.
सेकंदाला. बिनजोडला वगैरे नाही पळवत?
बिनजोडला तो सुरजा म्हणून आहे, तो मुंबईला आहे आता.
अच्छा.
हा, तो पळावला.
बाबा, याचं घरी नियोजन कोण बघतो?
आम्हीच बघतो. मी स्वतः.
घरातली बघतात. याचा तुमच्या आठवणीतली शर्यत कुठली आहे?
ते सांगेन तुम्हाला, भुशी डॅम मधली आहे.
अच्छा, भुशी डॅम मधली आहे.
परत ते तुगावची आहे.
आज कुठल्या बैलाबरोबर टोकन यायचं?
आता तो नाण्यातला बैल आहे, नाण्यातला.
नाण्यातला.
हा.
त्याच्याबरोबर आहे.
हा, आंध्राचा बैल आहे.
धन्यवाद बाबा, तुम्हाला एक छोटीशी बाईट दिली. मावळ माती यूट्यूब, धन्यवाद. मित्रांनो, मावळ माती या यूट्यूबवर बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.